रामकृष्ण हरी. आज वारीचो चौथो दीस. मुळगाव वारकरी संस्थेचो पंधरावे वारीचो चौथो दीस. काल आमचो मुक्काम मोटनवाडीक आसलो. आज आमी दनपारचो मुक्काम हलकर्णी हांगा करतले, तर रातीचो मुक्काम कलागडे हांगा करतले. आयच्या दिसाचो रिपोर्ट दिवपा खातीर हांव संदीप सिनारी, खास मिडिया खातीर हलकर्णीसून.
माझे नाव अरविंद उत्तम सावंत. हांव कवठेच्यान येयला आनी हांव मुळगांव हे संस्थेक वारीक जॉयन जाला, दोन वर्सां जाली आयज. भाऊची वारी अशी जाता की ती पावरफूल जाता वारी आनी तेजे सगळे आज्ञे पालन करता आनी एक सारकी परफेक्ट वारी म्हणजे भाऊची वारी मुळगांवची.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
आम्ही आता आंबेवाडीत आम्ही राहतो. आमचं गाव आंबेवाडी. आम्ही शेती धंदा करतो, ऊस, भात, नाचणा. आणि वारी पंढरीची आली की आम्हाला छान वाटतं, चांगलं वाटतं. आणि आली की आम्ही शेतात जाणं ना, आम्ही घरात राहतो, त्यांचे हे करतो, आम्ही स्वागत करतो, आम्हाला छान वाटतं.
पांडुरंग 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 नाम घेता चाललो पंढरीला.
पांडुरंग नाम घेता चाललो पंढरीला.
पांडुरंग नाम घेता चाललो पंढरीला. पांडुरंग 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 पांडुरंग. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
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 विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 नाम घेता.
माऊली तुका आहा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. आहा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. आहा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. आहा ज्ञानोबा.